जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय। श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन। तुळशी माळा गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा। आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आण नाही। तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा। एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी। तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा। प्रस्तुत अभंग संत शिरोमणी शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज यांचा चार चरणांचा अभंग आणि या अभंगात देवाला आवडणारा भक्ताविषयी महाराज माहिती देत आहेत. ते म्हणतात पहिल्या चरणात, आवडे देवासी तो ऐका प्रकार। देवाला कोणता प्रकार आवडतो किंवा कोणत्या प्रकारे केलेली भक्ती आवडते? जो भक्त नामाचा उच्चार रात्रंदिन। आता इथे नामाचा उच्चार रात्रंदिन म्हणजे जो दिवसा रात्री सतत त्या भगवंताचं नामचिंतन करणारा भक्त त्या देवाला आवडतो. पण सतत रात्रंदिन म्हणजे नक्की काय, तर जो भक्त बाहेर आणि आत, शरीराच्या, देहाच्या, या जीवाच्या बाहेर आणि आत त्या भगवंताचं नामचिंतन करतो तो भक्त. जीवाच्या बाहेर तो कसं करणार, तर तो वैखरीने करणार. आणि आतमध्ये कसं करणार, तो मध्यमा पश्यंती ह्या मार्गाने करणार. आता जर बाहेर करायचं म्हटलं तर ते सोपं आहे. कसं सोपं आहे, तर ते वैखरीने आपल्याला करायचं असतं म्हणून सोपं आहे. आणि जर आतमध्येच जर करायचं असेल नामचिंतन तर मनाचा निग्रह असला पाहिजे. मनाला शांत आणि संयमात ठेवणं गरजेचं आहे. जर त्या मनाला एकाग्र ठेवलं तर आतमध्ये नामचिंतन होऊ शकतं. म्हणून रात्रंदिन म्हणजे की देहाच्या या शरीराच्या बाहेर आणि आत. नंतर भगवंताला कोणता भक्त आवडतो, जर जो तुळशीमाळ गळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा, जो त्याच्या गळ्यामध्ये तुळशीमाळ धारण करतो, मस्तकी गोपीचंदन टिळा लावतो आणि ज्याच्या हृदयामध्ये वैष्णवांबद्दल दया आहे असा भक्त. आता इथे तुळशीमाळ गळा कशासाठी, तर तुळशीचा एक गुणधर्म असा आहे की ती तुळस ही जिवंत असताना आणि सुकल्यानंतरही तिचा तो जो गुणधर्म आहे तो तसाच राहतो, तो सुटत नाही. आणि म्हणून जसं रात्रंदिन आत बाहेर त्याप्रमाणे तुळशीची माळ ही भगवंताला अतिप्रिय असल्यामुळे जो त्या तुळशीच्या माळेला धारण करतो, जो गोपीचंदनाचा टिळा मस्तकी लावतो आणि ज्याला ज्याच्या हृदयामध्ये वैष्णवांबद्दल दया आहे, वैष्णव तो जया ज्याची अवघी देवावरी माया. म्हणून जर जे वैष्णव असतात त्यांना देवावर माया असते, म्हणून देवाला सुद्धा त्या वैष्णवांचा कळवळा असतो. आणि जो भक्त त्या वैष्णवांविषयी जर दया झाली तर त्याला त्या भगवंताला सुद्धा त्याच्या त्या भक्ताबद्दल दया निर्माण होते. तिसरा प्रकार म्हणजे आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. भगवंत स्वतः म्हणतात की आषाढी कार्तिकी विसरू नको मज, सांगत असे गुज. म्हणजे हे काय गुज आहे, गुज म्हणजे हे गुप्त आहे. साधन निर्धारी आण नाही, की हा निर्धार करा तुम्ही की ह्याच्यापेक्षा दुसरं साधन नाही नामचिंतन करण्याचं. कारण की भगवंत हा भेटतो हा नामस्मरणाने, नामचिंतनाने. मग वारीमध्ये आषाढी कार्तिकी वारीमध्ये नामचिंतन कसं होतं, तर आषाढी कार्तिकी वारीमध्ये नामचिंतन जो भक्त असतो तो संसार त्याचा प्रपंच बाजूला ठेवतो आणि त्या भगवंताकडे त्याचा प्रवास सुरू करतो. म्हणजेच काय थोडक्यात, तर आत्मनिवेदन भक्ती त्याच्याकडून होते आणि ते भगवंताला आवडतं की जो सर्व काही विसरून जेव्हा भगवंताकडे एकरूप होण्याचा प्रयत्न करतो तर भगवंताला असा भक्त आवडतो. आणि म्हणून भगवंत नाथ महाराज इथे असं म्हणतात की आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आण नाही, की हा एकच साधन आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं साधन नाही आहे की जेणेकरून त्या भगवंताला प्राप्त करून घेऊ शकतो. आणि म्हणून आषाढी कार्तिकी ही वारी करणं का गरजेचं आहे, कारण की त्या योगे नामचिंतन होतं. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात शेवटच्या चरणामध्ये, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, असा ज्याचा नेम आहे, हा जो आत आणि बाहेर त्या भगवंताचं नामचिंतन, जो तुळशीमाळ घातलेली आहे, ज्याने मस्तकी गोपीचंदन टिळा लावलेला आहे आणि ज्याच्या हृदयामध्ये वैष्णवांबद्दल दया आहे, जो आषाढी कार्तिकीची वारी करतो, ऐसा ज्याचा नेम तो देवा परमपूज्य जगी. भगवंताला तो परमपूज्य आहे, भगवंताला तो आवडता भक्त आहे, असं नाथ महाराज म्हणतात. रामकृष्ण.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की।